महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू व भगिनी तसेच इतर मान्यवर बंधू भगिनींना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक एकोणीस मार्च ते शनिवार दिनांक बावीस मार्च या चार दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकरी प्रश्नांची उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती देत आहे. याशिवाय दर रविवारी दैनिक ॲग्रोवन सकाळ या वृ वृत्तपत्रातून आठवड्यासाठी जिल्हावार हवामान अंदाज व त्यावर आधारित कृषी सल्ला देत आहे. आता आपण हवामानाबद्दल माहिती घेऊया. या चार दिवसात मान्सून पूर्व पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. महाराष्ट्रातील हवेचे दाबात बदल होत आहेत. काही भागावर एक हजार आठ तर काही भागावर एक हजार दहा हेक्टापास्कल इतके कमी हवेचे दाब तापमान वाढल्यामुळे राहत आहेत. त्यातच अरबी समुद्राचे व हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान तीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढले असल्याने समुद्राच्या पाण्याचे बाष्पीभवन वेगाने होत आहे. सर्व बाष्प महाराष्ट्राचे काही भागाच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. आज एकोणीस मार्च रोजी कोल्हापूर, धाराशिव तसंच सांगली व सोलापूर या जिल्ह्यात दोन ते तीन मिलीमीटर इतक्या अल्पशा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्या गुरुवारी वीस मार्चला जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यात दोन मिलीमीटर पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. शुक्रवार दिनांक एकवीस मार्च रोजी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, जळगाव, जालना, परभणी, वार वर्धा व यवतमाळ जिल्ह्यात पाच ते सात मिलीमीटर पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. शनिवार दिनांक अठरा मार्च रोजी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यात पंधरा ते अठरा मिलीमीटर पावसाची शक्यता वर्तवलेली असून हिंगोली, नागपूर, नांदेड व परभणी जिल्ह्यात चार ते सात मिलीमीटर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. या पार्श्वभूमीवर हवामानाच्या पावसाची शक्यता लक्षात घेऊन कांदा, रब्बी ज्वारी या पिकांची काढणी व मळणीची कामे दक्षतापूर्वक करावीत. फळबागेत गवताचे आच्छादन करावे. द्राक्ष काढणी व मार् मार्केटला विक्रीसाठी ते काम दक्षतापूर्वक करावे. उन्हाळी हंगामात गरजेनुसार सर्व उन्हाळी पिकांना आठ दिवसाच्या अंतरानं पाणी द्यावं.
आता शेतकरी प्रश्नांची काही उत्तरं आपण घेऊ. श्री मेघराज मराळे विचारतात की खरीप हंगामातील सुधारित मक्याचे जातीचे सरासरी हेक्टरी उत्पादन किती येते? आता या सुधारित जाती म्हटल्यानंतर इतर सर्व जातींपेक्षा त्याचं उत्पादन अधिक येतं हे निश्चित आहे. मात्र त्यासाठी लागणारी खतं, त्यासाठी लागणारी मशागतीची पद्धती, लागवडीची पद्धत या सर्व बाबीमध्ये आपण पुन्हा एकदा अजून खरीप हंगाम जवळ यायचा आहे त्यावेळेला सविस्तर माहिती देऊया. ड्रॅगन फ्रूट ताप तापमानाने सडत आहे, त्यावर उपाय काय करावा अशी एक विचारणा झालेली आहे. ते सडण्याची क्रिया बुरशीजन्य रोगामुळे होते. त्याचे नियंत्रणासाठी copper oxychloride C O C दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. श्री राहुल सोनावणे, श्री कडुबा जाधव यांनी कळवले आहे की सन दोन हजार पंचवीसचा प्राथमिक पावसाचा हवामानाचा अंदाज सा त्यावरती व्हिडिओ व्हिडिओ बनवावा. आता आपणाला सांगायला आनंद होतो की येत्या सोमवारी सह्याद्री वाहिनीवर रात्री नऊ वाजता जनता दरबार या कार्यक्रमात आपणा सर्वांसाठी दोन हजार पंचवीसचा मान्सूनचा सर्वसाधारणपणे अंदाज कसा असेल याबद्दल सविस्तर अंदाज द्यायचं काम मी करणार आहे. त्याची लिंक देखील मी आपल्याला पाठवेन, तो आपण कार्यक्रम बघावा. तसेच त्याच कार्यक्रमातून सेंद्रिय फॉस्फो सुपर मॅन्युअर खताचे तंत्रज्ञानाबाबतही माहिती दिली जाणार आहे. याबाबतीतही अनेक शेतकऱ्यांनी यापूर्वी मला व्हिडिओ बनवा, माहिती द्या असं कळवलं होतं. त्यांनाही याच कार्यक्रमातून अर्ध्या भागाच्या कार्यक्रमातून याबद्दलही माहिती दिली जाणार आहे. याची लिंक मी पाठवणार आहे आपल्याला. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय आपण थोडक्यात घेऊया. श्री राहुल पाटील, श्री प्रवीण पाटील, श्री प्रल्हाद प्रल्हाद गळ, श्री रुद्राप्पा कुरसुळे, श्री विशंबर भालेराव, बाळासाहेब लांडे यांनी मला होळी सणाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांचा मी आभारी आहे. श्री शरद वाघचौरे, श्री मंगेश निकम, उद्धवराव मगर, दगडू पाटील, श्री योगेश मस्के, श्री बाळ चव्हाण यांनी मला धन्यवाद दिलेत, त्यांचाही मी आभारी आहे. श्री ज्ञानेश्वर खांजोडे, मल्लाक्काप्पा निंबाळे, श्री बाळ चव्हाण यांनी मी चांगली माहिती देत आहे असं मला कळवलं आहे, त्यांचे मी धन्यवाद मानतो, आभारी आहे. तुम्हा सर्वांचेच आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.